नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, काल विरकरवाडीचं मैदान गाजवलं ते म्हणजे hindkesri sarja आणि बावधानच्या लक्षाने. मित्रांनो, खरंच सर असते तर सरांना खूप आनंद झाला असता, कारण मित्रांनो सर्जाला काल उजवीने झुंपलं होतं तरीसुद्धा त्यांनी फायनलला एक नंबर केला आणि आपण जर बघायला गेलो तर जबरदस्त असा पळाला. आणि बैलगाडाप्रेमी निंबाळकर सरांचे फॅन्स असतील आणि जेवढे बैलगाडाप्रेमी आहेत त्यांनासुद्धा वाटलं की खरंच सर्जा आपल्या सरांसाठी पळतोय. आणि मित्रांनो, तो त्याने काल ते करून दाखवलं. काल काटाकीर अशा लढती झाल्या. नवहिंदकेसरी bakasur चा सुद्धा चांगला कमबॅक झाला. फायनलला चांगली अशी लढत बघायला भेटली. पुढे तीन गाड्या होत्या, hindkesri sarja आणि बावधानच्या लक्षाची झरेचा पाखरे, त्याच्यासोबत होता सोन्या आणि उजव्या साईडला होता नवम हिंदकेसरी bakasur, त्याच्यासोबत होता मेहबूब. मित्रांनो, जबरदस्त जबरदस्त अशी लढत आपल्याला काल बघायला भेटली. आणि मित्रांनो, शेवटी बाजी मारली ती hindkesri sarja आणि त्याच्यासोबत होता तो बावधानचा लक्षा. जबरदस्त अशी गाडी पळाली. तर मित्रांनो, चला आता येऊया मूळ मुद्द्याकडे. तर hindkesri sarja आता नक्की कोणत्या मैदानात पळणार? तर चला आता बघूया नक्की सर्जा कोणत्या मैदानात पळणार आहे.
तर मित्रांनो, येत्या तीन सप्टेंबरला माननीय श्री संतोष भैया वारे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य ओपनचं मैदान जातेगाव या ठिकाणी भरवलं गेलं आहे. मैदानाचं बक्षीस स्वरूप तुम्ही समोर बघतायच. मित्रांनो, या मैदानात hindkesri sarja नक्कीच येऊ शकतो. आणि मित्रांनो, या मैदानाचं बक्षीस स्वरूपसुद्धा खूप चांगलं आहे, त्याच्यामुळे या मैदानात टॉपचे पैरे येतील. मित्रांनो, नवम हिंदकेसरी bakasur सुद्धा या मैदानात येणार आहे. आणि मित्रांनो, हिंदकेसरी च सर्जा चतुर्थ हिंदकेसरी होता, आता तो पंचम हिंदकेसरी झाला आहे. त्यामुळे त्याच्या पुढील वाटचालीससुद्धा खूप खूप शुभेच्छा. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. Tata, bye bye guys.